नेत्राच्या ज्योतीने दिवे लागतील आनंदाने. डॉक्टर सौ सुनीता कारंडे यांचे श्री गणपती नेत्रालय. आपल्या आरोग्याची काळजी घेण्याकरिता पंढरपूर शहरामधील लोकांच्या विश्वासास सार्थ ठरलेले एकमेव नेत्र रुग्णालय म्हणजे श्री गणपती नेत्रालय. नेत्रालयातील उपलब्ध सुविधा: फेको मशीनद्वारे मोतीबिंदू ऑपरेशन, कॉम्प्युटरच्या सहाय्याने चष्म्याचा नंबर काढणे, मधुमेह व रक्तदाब रुग्णांची नेत्रपटेल तपासणी, काचबिंदू निदान व उपचार,
चंद्रभागा मैदान पंढरपूर येथे श्री हरिहर शिवमहापुराण कथा सोहळ्याचा काल चौथा दिवस अलोट गर्दी आणि भाविकांच्या प्रचंड उत्साहात संपन्न झाला. सुप्रसिद्ध पंडित पूजनीय श्री प्रदीप मिश्रा महाराज यांच्या सुमंदर वाणीतून शिवमहापुराणच्या माध्यमातून असंख्य भाविकांना जगण्याचे ज्ञान आणि भक्तीचा भाव मिळत आहे. कथेची लोकप्रियता दिवसागणिक वाढत असून भाविकांची संख्या आजही वाढती राहिली. यजमान श्री अभिजित पाटील यांनी केलेली भाविकांची सेवा, व्यवस्थापन आणि चोख आयोजनामुळे एवढी संख्या असूनही भाविकांना कथेचा आनंद घेता येत आहे. परंपरेप्रमाणे सकाळी आरती व पूजनाने कथेची सुरुवात करण्यात आली. पंढरपूर येथील माजी व आजी नगरसेवकांच्या हस्ते पूजन व आरती करण्यात आली. यावेळी शिवसेवा आणि जनसेवेचा एक अनोखा संगम पाहायला मिळाला. भाविकांची सेवा करताना महाप्रसादाच्या स्वयंपाकातून वाढप व्यवस्था, मैदानाची सफाई, शिवस्वरूप धारण करण्याची जबाबदारी व भाविकांच्या आस्थेने विचारपासून या सर्वच कार्यक्रमात यजमान अभित आबा पाटील यांनी त्यांच्या प्रयत्न व अत्यंत उत्साहवर्धक आणि सक्रिय सहभाग सर्वांसाठीच प्रेरणादायी ठरला. दिनांक एकतीस डिसेंबरपर्यंत या कथेचे आयोजन केले असून पंढरपूर व पंचक्रोशीतील भाविकांनी या कथेचा अधिकाधिक संख्येने लाभ घ्यावा असे देखील आवाहन करण्यात आले आहे.
बुबुळावरील काचोळ्याचे म्हणजेच पडद्याचे ऑपरेशन, लॅसिक मशीनद्वारे चष्म्याचा नंबर घालवणे, तसेच सर्व प्रकारच्या इन्शुरन्स कॅशलेस सुविधा उपलब्ध. चला तर मग डोळ्याच्या सर्व प्रकारच्या ऑपरेशनसाठी व उपचारासाठी अत्याधुनिक पद्धत निवडूया. एकदा श्री गणपती नेत्रालयाला भेट देऊया. आमचा पत्ता चार सात सात सहा, प्लॉट नंबर एकशे अठरा, दत्तनगर, उमा कॉलेज समोर, पंढरपूर. संपर्क शून्य दोन एक आठ सहा दोन दोन नऊ आठ नऊ शून्य किंवा सात शून्य दोन शून्य आठ आठ नऊ सहा तीन एक.